नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेवटची जी आपण फवारणीसाठी व्हिडिओ बनवला होता की सप्टेंबर महिन्यातल्या आपल्या या अमावस्याला आपल्याला शेवटची फवारणी नियोजन करायचं, पावसामुळे ती फवारणी शक्य झालेली नाही. आणखी औषध आणलेले तसेच आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट देखील आहे, फोन देखील आहेत की औषध फवारणी झालीच नाही, तर आता फवारणी कधी करावी. शेतकरी मित्रांनो, पाऊसच इतक्या जास्त प्रमाणात आहे की शेतात जाऊन फवारणी करणं शक्य नाही. माझी स्वतःची देखील फवारणी झालेली नाही. तर आता पुढील फवारणीचे नियोजन आपण कधी करावे? आज चांगल्या प्रमाणात जरा उघाड होती, त्यामुळे आज देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी फवारणी केलेली आहे. पण ज्यांच्या आता फवारण्या राहिल्या आहे, उद्यापासून जास्त प्रमाणात पाऊस आपल्याला 30 तारखेपर्यंत सांगत आहे, त्यामुळे आपण पूर्णपणे पाऊस उघडल्यानंतर ही शेवटची फवारणी नियोजन करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे जे 3-4 दिवसाचं पाऊस सांगितले आहे त्यामध्ये आपल्याला कळेल की नेमका पाऊस किती प्रमाणात होतो. त्यानंतर आपल्याला ह्या ज्या 4-5 दिवसानंतर आपल्या पिकाची कंडिशन काय आहे त्यानुसार आपल्याला काय गरजेचं आहे, विद्राव्य खत कोणतं घ्यायचं, टॉनिक घ्यायचं का, हिरवेगारपणा राहिलाय का, बोंडसड किती प्रमाणात झाली, त्यानुसार आपल्याला पुढील नियोजन करणं गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्यांनी आता अमावस्याच्या फवारणीसाठी औषध आणून ठेवलेले आहेत त्यांना नाईलाज असतो तेच फवारणी करणं गरजेचे आहे. आणि ती फवारणी जरी केली आपण पुढे तरी काहीही हरकत नाही, आपण निश्चितच ती फवारणी करू शकता. फक्त ज्या शेतकऱ्यांनी एखादं विद्राव्य खत आणलेलं नसेल आणि जर आपली कापूस आता जास्त पावसामुळे पिवळा होत असेल तर त्या शेतकऱ्यांनी निश्चितच त्यामध्ये विद्राव्य खत आणि मायक्रोन्यूट्रन्स घटक असणारं टॉनिक यामध्ये नक्की वापरा. शेतकरी मित्रांनो, पाऊस जोपर्यंत पूर्णपणे उघडत नाही तोपर्यंत आपण फवारणीची गडबड करू नका. आणि जेव्हा आपल्याला पूर्णपणे हवामान तज्ज्ञाकडून माहिती मिळेल की पूर्णपणे पाऊस आता उघडलेला आहे, पावसाचं हवामान कोरडं आहे, त्यावेळेस आपण फवारणी नियोजन करू शकता. निश्चितच फवारणी केल्यानंतर आपल्याला कमीत कमी 3 ते 4 तास तरी पाऊस आलेला नाही पाहिजे, म्हणजे आपल्याला 100% रिझल्ट मिळतो. किंवा आपण फवारणी केल्यानंतर जर 2 तासापर्यंत जर पाऊस आला तर निश्चितच आपल्याला 60 ते 70% त्याचा रिझल्ट मिळणार आहे. आणि ही शेवटची फवारणी असल्यामुळे आपल्याला 100% रिझल्ट मिळालाच पाहिजे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आता सध्या 3-4 दिवस मधले फवारणीची गडबड तुम्ही करू नका. कमीत कमी 3 दिवस तरी हवामान तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे की खूप जास्त प्रमाणात पाऊस होणार आहे, त्यामुळे आपण नियोजन पुढे ढकलावे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. परत भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.